आज शाही ईदगाह व जामे मस्जिद इंतेजाम कमिटी पब्लिक ट्रस्ट, सेवा सदन लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल मिरज यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. हे शिबिर शाही ईदगाह मैदान मस्जिद येथे भरवण्यात आले होते. या शिबिराला पालकमंत्री यांच्या सुविद्य पत्नी सुमनताई खाडे यांनी भेट दिली. यावेळी या शिबिरामध्ये हृदयविकार, बायपास, मेंदू विकार, शस्त्रक्रिया, नेत्र तपासणी, बीपी, साखर चाचणी, कोलेस्ट्रॉ कोलेस्टेरॉल चाचणी, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास, डोकेदुखी, मूळव्याध, पोटांच्या अशा विविध विकाराच्या तपासण्या करण्यात आल्या. या सर्व शिबिराचा नागरिकांनी मोठ्या प्रमाणात लाभ घेतला. यावेळी ईदगाह कमिटीचे मेहबूब अली मनेर, मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख काकासाहेब धामणे, भाजपा अल्पसंख्याक प्रदेश सचिव फारुख जमादार, राष्ट्रवादीचे आरोग्यदूत आरो आयुब बारगीर, नितीश कांबळे, डॉक्टर रियाज मुजावर, शिवसेना अल्पसंख्याक नेते शकील बाबा पिरजाते, युनुस चाबुकस्वार, जहीर मुजावर, शिवसेनेचे दिलीप नाईक, वंचितचे नझीर झारी, शिवसेना शिंदे गटाचे सादिक पठाण आदी मान्यवर उपस्थित होते.
यांच्या वतीनं आज इथं आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे. तरी इथं एकदम सुंदर, मला वाटलं की मी माझ्या घरीच आले, एवढं सुंदर यांनी स्वागत केलं आमचं आणि एवढं छान कार्यक्रम घेत आहेत, त्याबद्दल त्यांना खूप खूप अ, धन्यवाद देते. बस बस ना.
मध्ये शाही ईदगाह आणि जामा मस्जिद इंतजाम कमिटीच्या पब्लिक ट्रस्टच्या या ऐतिहासिक मैदानावरती आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आली होती. सेवा सदनाच्या सेवा सदन मल्टिप्लेक्स हॉस्पिटलच्या माध्यमातून ही आरोग्य तपासणी आज सु सुरू आहे. खरंच या उपचाराचं आणि खरंच या पाठीमागं घेण्याचं जे उद्दिष्ट होता ते आज आमचं सफल झालं असं मला वाटतंय. सकाळपासून आज नाही नाही म्हणजे साठ ते सत्तर पेशंट या ठिकाणी त्याचं उपचाराचा उपभोग घेतला आणि या ठिकाणी जे पेशंटची जे चाचणी करण्यात आली त्यांना वर्षभराकरता पूर्ण सेवा सदनमध्ये त्यांचा उपचार घेण्यात अ, देण्यात येणार आहे, अशी सेवा सदनाचे डायरेक्टर्स, त्याचबरोबर आमचे <coughs> डॉक्टर्स रविकांत पाटील सरांनी या ठिकाणी गवाही दिलेत आणि खरंच हे हे जे उपक्रम आज रोजी चालू आहे ते यशस्वी झाला असं मी या ट्रस्टच्या वतीने जाहीर करतो.